हॅलो, नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तर सईचे पप्पांना आज दुपारची ड्युटी होती. आम्ही सकाळी लवकर उठलो आणि आम्ही कुठे चाललो आहे तर आज बालदिनही होता. सगळ्या माझ्या छोट्या बालकांना बालदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हे बघा, सई मस्त तयार होऊन आली होती फोटोशूट करायला. तर आमच्या सिन्नरमध्ये ना वन उद्यान आहे, तर घाटात म्हणजे घाट आहे ना त्याच्यावरतीच आहे. तर तिथेच आम्ही आलेलो होतो आणि सई बघ पहिले घाबरत होती, त्यानंतर छान मस्त सगळे फोटो वगैरे काढून दिले. आणि हे बघा मोरांचं हे पण होतं तिथे, म्हणजे सगळं काय असं चित्ते वगैरे बिबटे सगळं काही होतं. त्याला ती घाबरत होती, म्हणजे ते नकली होते असेच लावलेले होते. आणि मोठा हत्ती पण होता तिकडे बघा. खूप छान गार्डन होतं, स्वच्छता पण खूप छान होती, म्हणजे स्वच्छता खूप होती असं घाण म्हणजे असं कचरा वगैरे काहीच नव्हतं. आणि इकडे आम्ही आल्यानंतर सईचे थोडे फोटो काढले, त्यानंतर फुगे फुगवले. सईचे पप्पा तो 4 अंक असतो ना तो फुगवत होते. सईचं फोटोशूट करायला आलो होतो. सईचे फोटो रील वगैरे सगळं येईल. खूप छान मस्त सगळे फोटो वगैरे काढलेले, रीलही खूप छान आलेली आहे. तर चला, तर इथे नंतर मी पण माझे काढले. सई म्हणत होती सगळे माझ्या मित्रांनो तर मी आले आहे फोटो काढायला असं बोलत होती. पण खूपच असं म्हणजे मी जेव्हा चेक करत होते ना तेव्हा ते वाऱ्याचा वगैरे खूप आवाज होता, म्हणून मग म्यूट केलेलं आहे. त्यानंतर मग आम्ही तिकडे केक पण नेलेला होता आणि मग तिला ना हे प्रिन्सेसचं आणलेलं होतं ते पण असं लावलं. नंतर केक कटिंग केली, छान मस्त सगळे फोटो वगैरे काढले, खूप छान आलेले आहे. आणि त्यानंतर आपली सई खूप थकली होती, फोटोच काढायच्या नंतर नाही म्हणत होती मला पहिले केक खाऊ द्या. मग तिच्यासमोर बॉक्सच ठेवलं, तिला म्हटले खा बाई, तुला जेवढा खायचा तेवढा खाय, मस्त निवांत. मग तिने केक वगैरे खाल्ला, तिच्यासाठी थोडंसं खायचं पण घेऊन गेले होते, पण तिचं थोडंसं तिचा म्हणा पोटोबा केला. त्यानंतर इकडे गार्डन होतं, मग गार्डनमध्ये थोडी खेळली. तिचा पोटोबा असतो, मी इथे बसलेली होती, फोटो काढत होते. मिस्टरांनी खूप जोरात हे दिलं, झोका दिला आणि खूप वरती होत होतं ते, म्हणजे मी तर घाबरलीच होती.
त्यानंतर घरी आले होते माझ्या जाऊबाई. आणि हे बघा, सई म्हणते मी रांगोळी काढली खूप मोठी. आणि बघा, लहानपणीची आठवण झाली ना, तर ही राजा राणी होडी माझी पुतणी होती, ती सईला ना बनवून देत होती. तर हे नांगर होडी, साधी होडी, अशा भरपूर प्रकारच्या होड्या आम्ही बनवल्या, म्हणजे तिनेच बनवल्या, माझ्या तर लक्षातही नाही कशी बनवायची. हे बघा, ही माझी पुतणी आहे आणि ती सईला दाखवत होती. म्हटलं चला सई तू पण शिकवून घे असं. आणि इकडे आईच्या तिकडं माझ्या त्या मोठ्या जाऊबाई बसलेल्या आहेत, त्यांच्या ताई पण आलेल्या आहे ना, त्यांच्याशी त्या गप्पा मारत होत्या. त्यांनी सईसाठी बाळांसाठी ही ड्रेस घेऊन आले. तुम्हाला सईचा ड्रेस पुढे दाखवतेच मी. आणि सईने खूप मोठी अशी कागदांची रांगोळी काढलेली होती. त्यानंतर मग आम्ही लागलो स्वयंपाकाला. आई ना खूप छान मसाले भात करतात, तर मग त्या मसाले भात करणार होत्या. तोपर्यंत मग मेथीची भाजी पोळ्या करून घेते लगेच. मग इकडे मेथीची भाजी आणि पोळ्या वगैरे केल्या. तोपर्यंत म्हणजे त्याच्या पहिले पाहुणे गेल्यानंतर साड्यांचे पॅकिंग वगैरे असतात, कुरिअरला देणं असतं, खूप म्हणजे असा बिझी दिवस असतो. मग ते केलं. मग आता 6, 6:30 वाजलेले होते आणि स्वयंपाकाला लागली रात्रीच्या. आणि दुपारी मिस्टर डब्या म्हणजे डबा घेऊन जातात, दुपारी पण डबा असतो. म्हणजे ड्युटी असली की 3 टाईम स्वयंपाक होतोच दिवसभरात. मग इकडे ना मी मस्त असे ना लसूण थोडासा टाकून, मला मेथीची भाजीला आहे ना असं म्हणजे भरपूर लसूण टाकलेला आवडतो, टेस्ट खूप छान येते आणि लसूण खाणंही चांगलं असतं. आणि आता आहे ना म्हणजे थंडीचं तर खूप थंडी पडलेली आहे ना, तुम्हाला सांगते प्रत्येक व्हिडिओत. तर थंडी पडलेली आणि थंडीचं असं म्हणजे गरम गरम जेवण एका साईडला केलं की एका साईडला लगेच जेवायला बसायचं, म्हणजे छान वाटतं आणि पोटभर पण जेवतो. आणि ते करून ठेवलं की मग असं मूड नाही राहत जेवण्याचा, कारण थंडीच एवढी असते ना, त्यामुळे. चला मेथीची भाजी ना स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतलेली होती. मग एका साईडला मी ना आईंशी बोलत होते, इकडे सई पण होती. तर बोलता बोलता आमचा पटकन स्वयंपाक पण होऊन गेला.
चला तर मग एका साईडला आईने ना मसाले भात टाकला आणि भरपूर सोयाबीन टाकलेलं आहे. तर म्हणजे घरात सगळ्यांना सोयाबीन टाकलेलं भात आवडतो म्हणून, नाही तर बऱ्याच काही बोलते एवढं सगळं सोयाबीन, तर सोयाबीन टाकलेलं भात सगळ्यांनाच आवडतो म्हणून भरपूर टाकलेलं होतं. चला तर नंतर आज बालदिन होतं ना, मग सईसाठी कॅडबरी घेऊन आले होते. खूप खुश झाली. कॅडबरी म्हटलं की लहान मुलं खूपच खुश होतात आणि तिला चॉकलेट कॅडबरी वगैरे म्हटलं की खूपच आवडतं. चला तर मग सईला कॅडबरी वगैरे दिली आणि ना इकडे मी तुमच्याशी सगळ्यांशी गप्पा मारते की नाही, दोन असतात त्याच्यात. चला तर सईच दुपारी फोटोशूट केलं, त्यानंतर दुपारी आराम केला. पाहुणे पण आले होते, म्हणजे जाऊबाई होते त्या मोठ्या.
ये बी तुटले, एक तुटले.
हो ना, आता काय करते, जाऊ दे. आणि आपल्या सईचं फोटोशूट छान झालं ना, कमेंटमध्ये नक्कीच सांगा कशी दिसत होती सई. आणि आज बालदिन आहे. सई तो केक कट आपण बालदिनाचं पण केलं बघा कट. आणि आता हे बघा माझं ब्लँकेट वगैरे आणून घेतलं मी. खूप थंडी पडली, तुमच्याकडे पण आहे का नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आपले <laughs> बघितलं ना किती बडबड करते, खूप बडबड करायला लागली आपली सई. आणि दुपारी काही जास्त व्हिडिओ वगैरे काढले नाही, आराम केला थोडासा. मिस्टरांचा डबा असतो दुपारी, त्यानंतर मग पाहुणे वगैरे आले, त्यानंतर साड्यांचे कस्टमरही असतात, भरपूर काही असतं. चला तर आजचाही छोटासाच व्हिडिओ आहे, एक दोन दिवस छोटेच व्हिडिओ येणार आहे. बऱ्याच ताई विचारत होतात की लाईव्ह येणार आहे का, तर लाईव्ह आहे ना आम्ही कधी रविवारी येऊ, आम्ही रविवारी दुपारी 1-1:30 वाजेच्या दरम्यान येऊ. पोस्ट टाकली जाईल पहिले, कारण एक दोन दिवसापासून लाईव्ह करायलाही जमत नाही आहे. तर बऱ्याच ताईंच्या आज कमेंट होत्या, म्हटलं चला सगळ्या ताईंना सांगूही आपण. आणि आता आम्ही जेवण वगैरे करू आणि नंतर नाईट रुटीन. बाय बाय कर सगळ्यांना. हे बघा खाऊ मुलगी बघा लगेच खायला सुरुवात केली बघा. मी खा, मला म्हणते खा नको तूच खा.
नाही तर खाणार नाही.
चला तर मग इकडे आता दुसऱ्या सकाळचा व्हिडिओ येतोय. आपल्या साईचं सकाळपासून चाललं होतं मम्मी फिंगर चिप्स बनव, आणि आज एकादश पण होती, म्हणजे आजचाच व्हिडिओ आहे हा. आज एकादश आहे, आळंदीची यात्रा आहे ना. म्हटलं चला तर मिस्टरांनाही आज सुट्टी होती, तर म्हटले आजला ब्रेकफास्टसाठीच आपण मस्त करूया, म्हणजे उपवासालाही चालतील असं. म्हणजे त्याच्यात मी कॉर्नफ्लॉवर नव्हते टाकणार, नाही तर कॉर्नफ्लॉवर त्याला लावल्यानंतर ते एकदम छान मस्त होतात. इकडे माझं सगळे कपडे वगैरे वॉश करण्यात चालू होतं, स्वेटर वगैरे धुवून घेतले होते आज मी, थोडेसे एक्स्ट्राच कपडे काढलेले होते. त्यानंतर मग इकडे दूध तापत ठेवलेले, इकडे चहा ठेवलेला आहे. आज थोडीशी उशिराच उठले, म्हटले चला आज सईलाही सुट्टी आहे आणि आज काही निवांत आहे, दिवसभर काही काम वगैरे जास्त नाही. शनिवार म्हटलं की सुट्टीचा वार.
इकडे सगळे कपडे वगैरे. हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. कालचाच व्हिडिओ कंटिन्यू करते. तर चला तर दुपारी पाहुणे आलेले होते, म्हणजे पाहुणे म्हणजे आमचे माझ्या मोठ्या जाऊबाईच आहे आणि त्यांनी सईसाठी परत ड्रेस आणला, बाळांसाठी पण आणला. आणि आता आज एकादश आहे, आज आळंदीची यात्रा आहे, तर सगळ्या ताईंना एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा उपवास म्हणजे सगळेच पकडतात, माझाही उपवास आहे. आणि आपल्या सईबाईचं सकाळपासून चालले फिंगर चिप्स बनव, फिंगर चिप्स बनव. म्हटलं आता उपवास आहे तर मग काही कॉर्नफ्लॉवर नाही लावत, म्हणजे कॉर्नफ्लॉवरमध्ये टाकल्यानंतर अजून ते क्रिप्सी होतात. पण मग म्हटले जाऊ दे, आपण फक्त असे म्हणजे मी दाखवलं तुम्हाला त्याची ना म्हणजे फिंगर चिप्सचे वाणी कट केलं, त्यानंतर पाण्यामध्ये उकळवलं मीठ टाकून आणि आता फक्त तळून घेणार आणि ते छान होतात, असेही खूप छान होतात. मागच्या वेळेस मी डब्याला दिले ना, खूप छान झाले होते. आणि कारण कॉर्नफ्लॉवर उपवासाला चालत नाही ना, म्हणून आता घरातलं सगळंच आवरलेलं आहे, रांगोळी वगैरे काढून झाली, अजून मला पूजा वगैरे करायची, पण म्हटले 4 वाजता करूया, तर तुम्हाला ते पण दाखवेल मी म्हणजे दुसऱ्या पार्टमध्ये. आणि आता आज पण झाडांना छान मस्त पाणी टाकून घेतलेलं आहे सगळ्या. हे बघा कृष्ण तुळस बघा किती सुंदर वाटते ना. आज ही तुळस मी घरात घेणार आहे, पूजा वगैरे करणार आहे सगळी काही. चला तर हे बघा, हा माझ्या जाऊबाईंनी आणलेला ड्रेस सईसाठी खूप छान आहे, खूप कलरही खूप मस्त आहे. सईकडे असा कलरही नव्हता, थोडासा डार्क होता यामध्ये. आणि घरातलंही माझं आवरलं होतं आणि आता देवपूजा तर मामाच करतात. आणि त्यानंतर मी रात्री पूजा वगैरे करणार आहे, ते पण दाखवेल. बऱ्याच ते विचारतात की तुमच्या हॉल किती बाय कितीचा आहे, पण खरंच मला माहीत नाही ताईंनो, म्हणजे काही ताई म्हणतील की कमेंटचं उत्तर देत नाही तू त्या, पण मला साईज वगैरे काही माहीत नाही आहे. तसं मी मिस्टरांना विचारेल आणि तुम्हाला सगळ्या ताईंना सांगेलच असं. हे बघा फिंगर चिप्स छान मस्त सुकले गेले. आणि असे ना सुती कपडा लागतो, रुमाल आपला व्हाईट रुमाल असतो ना, तो खूप सुती असतो कॉटनचा ना, त्यामध्ये मी ठेवले होते, छान मस्त सुकले गेले. आणि आता एका साईडला मी लगेच तळून घेते, म्हणजे डबल फ्राय करायचे ते आपल्याला. तर पहिले थोडेसे करून घ्यायचे, त्यानंतर पुन्हा एकदा करायचे, त्याने एकदम छान असा कडकपणा येतो त्याला. आणि जेव्हा आपण उपवास नसल्याने तर आपण म्हणजे नुसतेही असे तळू शकतो. खूप छान झाले होते. मी काहीतरी काम करायला गेले आणि ते जास्तच फ्राय होऊन गेले, त्यामुळे कलर असा आला, पण खूप छान झाले होते, एकदम असे कडक झालेले होते. चला आपली सई पण आवडीने खाते. चला इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.